मृतदेहासह नातेवाईक शववाहिकेत अडकल्याने गोंधळ. हातकणंगले स्मशानभूमीतील प्रकार. हातकणंगले येथील मारुती जाधव यांचे बुधवारी वृद्धापकाळाने निधन झाले. नातेवाईक जमा झाल्यानंतर घरापासून थोड्या अंतरापर्यंत अंत्ययात्रा काढल्यानंतर त्यानंतर नगरपंचायतीच्या शववाहिकेत मृतदेह ठेवण्यात आला. काही नातेवाईक ही शववाहिकेत बसल्यानंतर बाहेरून दरवाजा लॉक करण्यात आला. शववाहिका स्मशानभूमीत पोहोचली. यावेळी शववाहिकेचा दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला, मात्र दरवाजा काही उघडेना. ॲटो लॉक झाल्यामुळे उपस्थितांची मोठीच अडचण झाली. त्यामुळे शववाहिकेतील नातेवाईकांची चांगलीच घालमेल उडाली. अर्ध्या तासाच्या अथक परिश्रमानंतर कसाबसा दरवाजा उघडला आणि नातेवाईकांसह उपस्थितांनी सुटकेचा निश्वास सोडला. दरम्यान नगरपंचायतीकडून शववाहिकेची दैनंदिन तपासणी दुरुस्ती होत नसल्यामुळे नातेवाईकातून संताप व्यक्त करण्यात येत आहे. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल बिरंजे, हातकणंगले.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.